चक्क या झाडातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तो पाहिल्यानंतर मात्र आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, हा व्हिडिओ Andhra Pradesh मधील पापीकोंडा नॅशनल पार्कमधील आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, या झाडातून पाणी वाहत असल्याची बातमी गोदावरी प्रदेशातील पापीकोंडा डोंगररांगेत राहणाऱ्या कोंडारेड्डी या जमातीने वन विभागाला दिली होती. ही बातमी समजताच वन विभागाची टीम ही पापीकोंडा नॅशनल पार्कमध्ये त्याची सत्यता जाणून घेण्यासाठी त्यांनी तिथे जाऊन प्रयत्न केला. त्यावेळी एका अधिकाऱ्याने त्या झाडावर घाव करत त्याची साल कापली. त्यावेळी त्या झाडातून पाण्याच्या धारा वेगाने वाहू लागल्या. त्या पाण्याचा बाहेर पडण्याचा वेग हा देखील खूप जोरामध्ये होता. हे पाहून अधिकारी देखील खूप चक्रावून गेले. हे झाड उन्हाळ्यात पाणी साठवत असतं आणि या झाडाची साल कापल्यानंतर त्यातून पाणी बाहेर पडत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. या झाडाचं नाव लॉरेल असं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.